हा नमस्कार.
नमस्कार.
कशी राहील परिस्थिती आता सध्या स्थितीमध्ये? सगळ्याच ठिकाणी पाऊस सुरू आहे, परंतु भविष्यातली म्हणजे 17 तारखेपासून किंवा 16 तारखेचा कसा काय अंदाज राहील? 16 पासून समोर समजा 16, 17, 18, 19, 20, 21, 22.
तर सध्याचा जो कमी दाब आहे तो जो 13 तारखेला जो बनला होता बंगालच्या उपसागरामध्ये, त्याचा प्रभाव म्हणून राज्यात आता सध्या मराठवाड्याच्या दक्षिण भागात भरपूर चांगला असा पाऊस पडतोय.
ओके. ओके.
आपण धाराशिव, परभणी, बीड, जालना या परिसरामध्ये याचीच महापूर वगैरे बघितलेलेच आहेत.
हं.
बऱ्याच ठिकाणी पूर परिस्थिती बघितलेली आहे.
बरोबर. बरोबर.
तर आता हा जो कमी दाब आहे तो थोडा उत्तरेकडे जातोय मध्य महाराष्ट्रातनं. तर याचा प्रभाव उर्वरित मराठवाडा आणि विदर्भाला चांगला मिळणार आहे आता इथून पुढे.
बरोबर. हं. हं, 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 हं.
आणि एक बॅक टू बॅक लो प्रेशरची सिस्टीम सुरू आहे बंगालच्या उपसागरामध्ये.
हां, हां.
लगेच 16 तारखेला पण एक कमी दाब बनतोय.
बरोबर. म्हणजे आजच?
तर त्यात हो आणि आज कमी दाब बनतोय आणि तो साधारण एक दिवस बंगालच्या उपसागरामध्ये घोंगावणार आहे.
बरं.
साधारण 17पासनं म्हणजे उद्यापासनं राज्यामध्ये अतिमुसळधार पाऊस आपणास बघायला मिळेल.
हं.
तर तो पाऊस जो आहे तो साधारण बघा नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, इकडे छत्रपती संभाजीनगर
हं. हं, हं. हं, हं, हं. म्हणजे पूर्ण मराठवाडा.
आणि खाली हो मराठवाडा पूर्ण आला आहे आणि विदर्भामध्ये पूर्व मराठवाड्याकडनं येतोय तो. तर नागपूर, अमरावती वगैरे या भागामध्ये, चंद्रपूर, अकोला, वाशिम, बुलढाणा या भागामध्ये महापूरसारखी परिस्थिती बघायला मिळेल.
हं.
आणि तो असा उत्तर महाराष्ट्राकडे जातोय तर तिकडे नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव या जिल्ह्यांना सुद्धा चांगला फायदा होईल त्याचा.
बरोबर. हं, हं, हं. म्हणजे 17 तारखेला सर्वांनी मराठवाडा आणि विदर्भातील शेतकऱ्यांनी अलर्टच राहायला पाहिजे.
हो, 17 ते 22, 17 ते 22 अलर्ट लावायला राहावं लागेल.
म्हणजे 17 ते 22 हा मुसळधारच पाऊस राहील का?
होय होय, म्हणजे त्याच्या ट्रॅकनुसार राहील.
अच्छा.
आता पूर्व विदर्भाकडनं आणि पूर्व मराठवाड्याकडनं येतोय तो साधारण नांदेड वगैरे हे जिल्हे अगोदर येतील, नंतर जसजसा तो पुढे जाईल तसं तसं तो नुकसान करत जाईल.
हां. म्हणजे पावसाचा जोर मराठवाडा आणि मराठवाड्यातच जास्त राहील की विदर्भात सुद्धा?
विदर्भातचं जे म्हणजे जो दक्षिण भाग झाला, वाशिम झाला, बुलढाणा, अमरावती, अकोला यांचा जो दक्षिण भाग आहे आणि इकडे पूर्व विदर्भामध्ये गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा या भागामध्ये.
हं. अच्छा. Okay, okay, okay.
आणि अजून पुढे पण थोडं 4 ते 5 दिवसाची गॅप मिळणार आहे शेतकऱ्यांना फक्त 22पासनं,
Okay. 22 पासून समोर का?
22पासून 26पर्यंत.
गॅप राहील ना पावसाचा?
हो, पावसाचा गॅप राहील, म्हणजे सूर्यप्रकाश भरपूर राहील, त्यावेळेस त्यांनी कामं करून घ्यायची शेतीचे. आणि पुन्हा एकदा कमी दाब येतोय, त्याचा पाऊस 27 ते 30 दरम्यान राहील राज्याला.
Okay, okay. तर ठीक आहे, धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना माहिती दिली त्याबद्दल.
चालेल चालेल, ओके.